मैत्रिणींनो, आज मी एक वाळवणीचा नवीनच पदार्थ बनवलेला आहे. मग म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी हा पदार्थ आपण शेअर करूया. तर हा पदार्थ मी शाबूचे मस्त असे रिंग्स बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर हे रिंग्स मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवलेले आहेत. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. बनवायला तर अगदी सोपे आहेत आणि तळत असताना तर अगदी दुप्पट फुलले जातात, पांढरे शुभ्र बनतात. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तशी बनवायला सोपी आहे, पण कोणताही पदार्थ बनवायचा म्हणलं तर वेळ तर थोडासा लागतोच.
Marathwada Kitchenला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
साबुदाण्याचे रिंग्स बनवण्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला शाबू घ्यायचा आहे. तर इथे बघा, कोणत्याही म्हणजे तुम्ही मेजरमेंटच्या कपानं मोजा किंवा घरामध्ये जे आपलं माप आहे त्याने वाटीनं किंवा ग्लासानं कशानेही मोजून घेऊ शकता. इथं एक कप आपण शाबू घेतला आहे. तुम्हाला रिंग्स किती पत बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही शाबू वापरू शकता. आता यामध्ये हा शाबू आपण एका बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, एक दोन पाण्यानं आपल्याला स्वच्छ हा शाबू धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये जी घाण असते किंवा मग जे बारीक राहिलेलं पीठ असते ते पूर्णतः बाजूला निघतं. व्यवस्थित हे स्वच्छ करून घ्यायचा शाबू. शाबूचे रिंग्स खूप छान लागतात खाण्यासाठी आणि एक नवीनच हा पदार्थ आहे. शाबू तर आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, ज्या भांड्यानं किंवा ज्या कुठल्याही तुम्ही मापानं मोजून घेतलेला आहे शाबू त्याच भांड्यानं इथं आपल्याला 2 कप पाणी टाकायचं आहे. पाणी गरम न करता थंड करून टाकलं तरी चालेल. इथं मी थंडच पाणी वापरलेलं आहे, तर 2 कप वापरायचं आहे. जर तुम्ही जो हा मी बाऊल घेतलेला आहे तो बाऊल एक शाबू घेतला तर 2 बाऊल यामध्ये पाणी टाका. तर आता व्यवस्थित आपल्याला हा भिजून घ्यायचा आहे. तर आता हा शाबू एक 5 ते 6 तास व्यवस्थित आपल्याला भिजून घ्यायचा आहे. शाबू भिजवत असताना सगळ्यात महत्त्वाचे टिप्स म्हणजे जितपत शाबू घेतला आहे त्याच्या दुप्पट पाणी घालून भिजवून घ्या. इथे आता आपण एक 5 ते 6 तास व्यवस्थित असा शाबू मऊसूद भिजून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर एक वाटी किंवा मग मेजरमेंटच्या कपानं एक कपासाठी इथे आपण दुप्पट पाणी वापरलं होतं. गरम न करता थंड पाणी आपण इथे वापरलं होतं. तर आता काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे शाबू. तर इथे बघा एक बाऊल घेतलेला आहे. आता यामध्ये मी टाकून घेते. जे आपण शाबूचे रिंग्स बनवत आहोत ते अतिशय बनवायला सोपे आहेत आणि खाण्यासाठी तर खूप असे चटपटीत लागतात.
आता 2-3 बॅचेसमध्ये आपण हे बारीक करून घेणार आहोत. या पद्धतीने इथं बघा बारीक करून घेतलेलं आहे. तर शाबू खूप आपण दुप्पट पाणी वापरल्यामुळे ओलसर आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालून अजिबात बारीक करण्याची आवश्यकता नाही. शाबू भिजल्यामुळे त्यामध्ये भरपूर असं पाणी आहे, आपण दुप्पट पाणी यामध्ये भिजताना वापरल्यामुळे. तर आता हे सगळं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतोय आणि याच पद्धतीने आपल्याला सगळा शाबू बारीक करून घ्यायचा आहे. आता सगळं हे मिश्रण आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे सगळं मिश्रण आपल्याला फेटळून घ्यायचं आहे. याला काही सेट होण्यासाठी ठेवण्याची सुद्धा आवश्यकता नाही. खूप सोपे आहेत, पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असे जमतील आणि खाण्यासाठी तर खूप छान असे लागतात. आता यामध्ये आपण ॲड करतोय थोडंसं पाणी. तर गरम पाण्याची सुद्धा इथं आवश्यकता नाही, आपण थंड पाणी वापरलं तरी चालतंय. तर इथं बघा पूर्ण मी 1 ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर हे मिश्रण मी तुम्हाला दाखवते, इतपत आपल्याला पातळ ठेवायचं आहे आणि थोडंसं कमी जास्त पाणी या मिश्रणामध्ये झालं तरी असं आपण याला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी म्हणजे जास्त काही यामध्ये फरक पडत नाही. जरी जास्तीचं पाणी झालं किंवा मग थोडंसं कमी झालं तरी परत आपण शिजवताना ॲड करू शकतो. तर आता हे पूर्ण आपण मिश्रण मस्त असं फेटळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता काय करायचं आहे, आपल्याला एका कढईमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये घट्टसर दाटसरपणा येईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मिश्रण मी एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू केलेला आहे. तर आता आपल्याला हे एकाच दिशेनं फेटळून व्यवस्थित घट्टसर असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची एक 10 मिनिट आणि एक 10 मिनिटांना परत आपण मीडियम साईजवरती व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे खाली डागू नये म्हणून सतत याला हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित अजिबात खाली डागलं जात नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर इथे हाय फ्लेमवरती आपण 10 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे आणि परत एकदा एक 15 ते 20 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर पूर्ण आपल्याला एक अर्धा तास आपण हे शिजवून घेणार आहोत, म्हणजे रिंग्स छान होतात, अजिबात तुटल्यासुद्धा जात नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरू शकता किंवा मग हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा मग हे रिंग्स वाळल्यानंतर ज्यावेळेस आपण तळून घेतो त्यावेळेस यावरती मसाले टाकूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता, चाट मसाला वापरू शकता किंवा मग तुम्हाला उपवासासाठी जर तुम्ही खात असाल तर साधी मिर्च पावडर वापरली तरी त्यावरती चालेल.
तर इथं आपलं पूर्ण आता हे मिश्रण शिजून तयार झालेलं आहे. तर आपल्याला शिजलेलं कसं ओळखता येतं, तर काय होतं, कुठल्याही म्हणजे वाळवणीच्या पदार्थाचा शिजवत असताना नक्कीच त्याचा हलकासा कलर बदलतो, काचेसारखा निर्माण होतो. मग आपल्या लक्षात येतं की म्हणजे तयार झालेला आहे, जो आपण पदार्थ बनवत आहोत तो बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि एक 5 मिनिट हे व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत. मिश्रणसुद्धा आपलं पूर्ण बघा थंड झालेलं आहे आणि अगदी याला व्यवस्थित असा दाटसरपणासुद्धा आलेला आहे. आता काय करायचं आहे, एक आपल्याला पायपिंग बॅग घ्यायची आहे. इथं बघा आणि एका ग्लासाला किंवा तुम्ही कुठल्याही भांड्याला या पद्धतीनं पायपिंग बॅग लावू शकता. इथं मी घरच्या साध्या कॅरी बॅगची पायपिंग बॅग बनवून घेतलेली आहे. तुम्ही केकसाठी जी आपण पायपिंग बॅग वापरतो ती सुद्धा इथं वापरू शकता. आणि त्या पायपिंग बॅगला काय करायचं आहे, खालून थोडंसं होल पाडून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चकली करतो साच्याला ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीनं. तर आता पूर्ण हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आहे. इथे बघा या पद्धतीने आपण हे मिश्रण यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि या साईडवरून आपण याला होल पाडून घेतलेला आहे. बघा आता पायपिंग बॅगनं आपण हे रिंग्स घालून घेणार आहोत या पद्धतीनं. तुम्ही पाहू शकताय बनवण्यासाठी खूप सोपे आहेत, पद्धतसुद्धा अगदी सोपी आहे. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि पटकन तुम्ही हे रिंग्स बनवू शकता. कुरकुरे म्हणून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता आणि उपवासासाठी सुद्धा हे आपण खाऊ शकता. शक्यतो तर काय करा, हे उन्हामध्येच वाळून घ्या, म्हणजे पटकन वाळले जातात. फॅनच्या हवेला पण वाळतात, पण असे पटकन एवढे वाळले जात नाहीत आणि कलर पांढरा शुभ्र येत नाही, त्यामुळे शक्यतो तर फॅनच्याच हवेला वाळून घ्या. आता याच पद्धतीने आपले सगळे रिंग्स आपण बनवून घेणार आहोत आणि उन्हात मस्त असे वाळून घेणार आहोत. उन्हात वाळवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघा पूर्ण आपले रिंग्स तयार झालेले आहेत बनवून. मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. बघा वाळून सुद्धा किती छान असे आपले रिंग्स तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय मस्त असे वाळलेले आहेत. वाळून घेताना अगदी कडकडीत वाळून घ्यायचे. तर हे शाबूचे रिंग्स मी तुम्हाला तळून सुद्धा आज दाखवणार आहे. तर इथे तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तळणीच्या पदार्थासाठी थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं आणि कढई ही थोडी जास्तीची मोठी घ्यायची, म्हणजे तो पदार्थ व्यवस्थित तळला जातो. तर तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे.
तेल हे अगदी मीडियम साईजचं गरम करून घ्या, जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको. आता यामध्ये हे रिंग्स आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय इथे बघा किती छान असे कुरकुरीत मस्त तळले जात आहेत आणि अगदी दुप्पट होत आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर इथे बघा किती छान असे तळून आपले दुप्पट रिंग्स तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, काय होतं, जे आपण भिजून जो पदार्थ वाळवणीचा बनवतो तो तुम्ही जितका छान जितक्या दिवस भिजून घ्याल तो तितका खुसखुशीत आणि जास्त फुगला जातो. तर आता हे रिंग्स आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. तर तळलेले रिंग्स आता आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. तर पूर्ण आपले रिंग्स तळून तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. इथे बघा अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत हे रिंग्स तयार झालेले आहेत. तर नक्की या पद्धतीने तुम्ही सुद्धा रिंग्स शाबूचे बनवण्याचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करून सांगा उन्हाळी वाळवणामधला तुमचा सगळ्यात छान हा पदार्थ बनलेला आहे का शाबूचे रिंग्स ते. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण असंच पुढील.